येत्या चोवीस तासात kokan, दक्षिण मध्य maharashtra आणि दक्षिण कोकणातील काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. काल सांगली आणि वाशिम जिल्ह्यातील काही भागात पावसाने हजेरी लावली होती. त्यापाठोपाठ या भागातही पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे उन्हाची काहिली सहन करणाऱ्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर उन्हाचा कडाका वाढत असला आणि पाण्याचं बाष्पीभवन वेगाने होत असलं तरी चिंता करण्याचं कारण नाहीये, कारण राज्यातल्या धरणात तब्बल एकोणतीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. दोन हजार पंधरा सोळाच्या मधल्या दुष्काळामुळे गेल्या वर्षी एप्रिल अखेरीस केवळ तेरा टक्के पाणीसाठा शिल्लक होता. त्या तुलनेत यंदा तीन पट पाणीसाठा आहे. विशेष म्हणजे मुंबईकरांनाही पाण्याची चिंता करण्याची गरज नाही, तरीही पाणी जपून वापरणं सर्वांच्याच हिताचं आहे. यंदाही समाधानकारक पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. आपण एक नजर टाकूया राज्यातील धरणा धरणांची आता स्थिती काय आहे. kokan विभागात चोपन्न पूर्णांक पंधरा टक्के पाणीसाठा अजून उपलब्ध आहे, तर मराठवाड्यामध्ये तेहतीस पूर्णांक अठ्ठावीस टक्के पाणीसाठा आहे. नागपूरमध्ये पंधरा पूर्णांक ऐंशी टक्के पाणीसाठा आहे, तर अमरावतीमध्ये तेहतीस पूर्णांक सहा टक्के पाणीसाठा अजूनही शिल्लक आहे. पुणे बघितलं तर पुण्यामध्ये बावीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के पाणीसाठा आहे, तर नाशिकमध्ये तीस पूर्णांक सेहेचाळीस टक्के पाणीसाठा अजूनही आहे. आणि राज्यानंतर जर आपण मुंबई आणि ठाणे जिल्ह्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांची स्थिती बघितली, आपण एकदा ग्राफिक्सने ती स्थिती पाहूया. भातसा धरणामध्ये पंचेचाळीस पूर्णांक सेहेचाळीस टक्के पाणी पुरवठा आहे, तर तानसा धरणामध्ये अजून ऐंशी टक्के पाणी पुरवठा आहे. बारवीमध्ये पंचेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर टक्के पाणी पुरवठा आहे, तर वैतरणामध्ये त्रेपन्न टक्के आहे. मध्य वैतरणामध्ये नव्वद टक्के, तर मोडक साखर या प्रमुख ह्याच्यात एकोणनव्वद टक्के पाणी पुरवठा आहे.